आपल्या घराला सजवणारं फर्निचर आकर्षक आणि मजबूत असावं, त्याचप्रमाणे माफक दरामध्ये ते उपलब्ध व्हावं ही सर्वांची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण करत कोल्हापुरातील गवत मंडईमधील आयर्विन ख्रिश्चन हॉलमध्ये लाईफस्टाईल फर्निचर हा फर्निचरचा मोठा सेल सुरू झालाय. बाजार भावापेक्षा तब्बल पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत सवलतीच्या दरात या सेलमध्ये आकर्षक फर्निचर उपलब्ध आहे. आपल्या घराला अनुरूप आणि आकर्षक फर्निचर मिळालं की घराचं घरपण अधिक खुलतं. ही बाब लक्षात घेऊन कोल्हापुरातील आयर्विन ख्रिश्चन हॉलमध्ये लाईफस्टाईल फर्निचर सेल सुरू करण्यात आलाय. विविध प्रकारच्या फर्निचरची विशाल श्रेणी असलेल्या या सेलमध्ये फर्निचर खरेदीवर तब्बल पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत सूट दिली जाणार आहे. घरातील हॉलला सजवणारे विविध प्रकारचे आकर्षक सोफे, दिवाण, खुर्च्या यांची मोठी व्हरायटी सेलमध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये corner sofa, imported sofa, three plus one plus one sofa यासह सोफ्यांचे अनेक प्रकार इथं पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे आकर्षक बेड सुद्धा इथं तयार आहेत. आपल्या बेडरूमच्या साईजनुसार कमी अधिक आकाराचे आकर्षक बेड या सेलमध्ये उपलब्ध आहेत. बेडरूमसाठी लागणारे सेट इथं तयार मिळत असल्यानं ग्राहकांची त्याला मोठी पसंती मिळतीये. त्याचप्रमाणे विविध रंगांचे आणि आकाराचे डायनिंग टेबलही या सेलमध्ये उपलब्ध आहेत. आपल्या मनासारखा डायनिंग टेबल खरेदी करण्याची संधी या निमित्तानं ग्राहकांना उपलब्ध झाली आहे. त्याशिवाय दोन डोअर आणि तीन डोअरचे मजबूत कपाट या सेलमध्ये आहे. त्याचप्रमाणे घर सजवण्यासाठी लागणारं सर्व फर्निचर या सेलमध्ये उपलब्ध असून फर्निचर खरेदीवर तब्बल पंचाहत्तर टक्क्यांपर्यंतची सवलत दिली जात असल्यानं बाजारभावापेक्षा हे फर्निचर खूपच स्वस्त आहे. ही योजना फक्त अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच असल्यानं उत्तम दर्जाचं टिकाऊ आणि आकर्षक फर्निचर सवलतीच्या दरात खरेदी करण्यासाठी आयर्विन ख्रिश्चन हॉलमधील लाईफस्टाईल फर्निचर सेलला भेट देण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.